पुण्याच्या इंदापूरमध्ये नगर परिषद निवडणुकीसाठी दोन्ही बाजूने प्रचार सभांचा धडाका सुरू झालाय. राज्याचे कृषी मंत्री Dattatray Bharne यांनी सुद्धा इंदापूरमध्ये दोन प्रचार सभा घेतल्या. या सभेमधून Dattatray Bharne यांनी कट्टर राजकीय विरोधक माजी सहकार मंत्री Harshvardhan Patil यांच्यासह Pravin Mane यांच्यावर सडकून टीका केली आहे.
या तालुक्याच्या क्रीडा संकुलासाठी छप्पन कोटी रुपये मंजूर करणारा हा तुमचा मामा आहे. तो नीट विचार करा. एका बाजूने विकास करणार आहे, एका बाजूने विकासाला निधी देणार आहे, गोरगरिबांच्या दुःखाचं बेग्यास होणार आहे. मागासवर्गीय आमचे बंधू असतील, सर्वसामान्य माणसं असतील, माझा अल्पसंख्याक समाज असेल, या समाजामध्ये प्रत्येक दुःखाच्या सुखाच्या काळामध्ये ही सगळी आमची टीम तुम्हा सर्वांना सहकार्य करणारी आहे, मदत करणारी आहे. या टीमच्या पाठीमागे उभा राहायचं का बच्चनगिरी भाषण करणाऱ्याच्या पाठीमागे उभा राहायचं याचा तुम्ही फक्त विचार करा. शांत डोक्याने विचार करून फक्त दाखवून द्या. आमचे कनसे सर मला समोर दिसतायत. कनसे सर, आता तुम्हाला बाकी सांगायची इतरांना काही इथं गरज नाही.